मित्रांनो, जेवढा आपण आतमध्ये जाऊ तेवढा पाणी लाट वाढत. बापरे, वाचला मोबाईल. चला, वाटोला झाला, वाटोला झाला. ठेवतो फोन, ठेवतो, पाणी उरवला. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा वावमॅन आणि आज आलोय मी पुन्हा एकदा गावी कोकणामध्ये, न्हावे या गावात रायगडमध्ये. तर आमच्याकडे अजून 2 दिवस आहेत, आज आणि उद्या. तर आम्ही चाललो आहे kashid बीचला फॅमिली घेऊन. फॅमिली आमची ही फॅमिली आहे पूर्ण, म्हणजे कधी आम्ही गेलो नव्हतो, जायचो पण सर्वच मोजकेच यायचे आणि मोजकेच मित्रांमध्ये वगैरे जायचो kashid बीचला. तर आज आम्ही जी फॅमिली आहे ती त्याच्यातली अर्धी फॅमिली आलो आहे. आता पेट्रोल पंपावर थांबलो आहे आणि आता बघा हा आमचा मोठा जहाज घेऊन आलो आम्ही. मित्रांनो, पूर्ण टेम्पो भरला आहे पूर्ण. आणि समोरचा दृश्य दाखवतो. आमचे 2 मेंबर पुढे आहेत, हे बघा, एक अर्णवी आणि अन्वी. हा उघडले डोळे, उघडले, हा, जागे आहे, जागे आहे. हे आले सर्व. हे बघा मित्रांनो, इकडे या साईडला कंपनी आहेत आणि या साईडला हा कोरलाचा किल्ला आहे. हा पूर्ण बीच आहे इथे, पण इथे पोहू शकत नाही. पुढे आपण kashid बीचला जाणार आहोत पोहण्यासाठी. तर चला जाऊया.
I got a switch in my head. I go from living to dead. You got me seeing all red. Now I'm becoming a threat. I fucking heard what you said. I'll make you have some regrets. And no, I never forget. So now you rather be dead. That shit, it needs to be paid with blood or some sort of pain. You got the permanent stain, which has determined your fate. I've never seen so clear. I feel the end and it's near. The day of reckoning's here. The sound of deafening fear. My energy is next level, so damn you better be careful. I got an angel and devil, he stabbed you straight in the temple. I'm ready to be a rebel. I've got a lot of potential hidden inside of this vessel. That shit is so exponential. I need a first class ticket to the top, no limit. I don't play no gimmicks. I'ma take you to the clinic. If you want a taste, come at me and you will be replaced. They won't find a trace of you Anywhere or any place, all.
आता मी पण पडणार बहुतेक. नाही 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 नाही, नाही पडलो. ए चला चला पोहायला चला, पोहायला चला. ए चला अर्णवी इकडे बघ, हे आमच्या भाचीची पोरगी आहे अर्णवी. हाय मित्रांनो, खूप खूप म्हणजे खूप प्रेशर आहे पाण्याला इथून. मित्रांनो, जेवढा आपण आतमध्ये जाऊ तेवढा पाणी लाट वाढत जातं. बापरे, मोबाईल गेला असता पाण्यामध्ये. पण जेवढा आपण आतमध्ये जाऊ तेवढा पाणी आतमध्ये खेचत जातो, त्याच्यामुळे जास्त आतमध्ये जाण्याचा प्रयत्न नाही करायचा. घेतला चला पडूया. सॉरी, खूप मोठी लाट होती, वाचला मोबाईल. हे बघा, जेवढा आपण आतमध्ये जाऊ ना तेवढा पाणी आतमध्ये आपण घेऊन जातो, त्याच्यामुळे जास्त आतमध्ये नाही जातो. मी जस्ट फक्त मांडीभर पाण्यामध्ये आहे.
खूप पाणी आहे, जास्त आतमध्ये जायला नको, मोबाईलची माती होईल. तर निघतो आता आम्ही थोड्या वेळाने. आता आमचे एन्जॉयमेंट वगैरे खूप झालेलं आहे. बघा, आमची पब्लिक आहे त्या साईडला, याची पब्लिक आहे सर्व. आता थोड्या वेळात निघू आम्ही. काय करायचं आहे? फोटो काढायचे आहेत? चला मित्रांनो, जरा फोटो काढतो यांचे. ए काय करताय? बनवा बनवा बनवा. हे बघा काय करताय मित्र. अर्णवी बघा, अर्णवी बघा करते. ए अर्णवी काय करते? ए काय करतेस? आता सनसेट होण्याच्या टायमात आलोय आपण, पण भरपूर वेळ आहे तरी पण 6:30 6:45 वाजतात, पण तोपर्यंत आम्ही थांबतोय की नाही माहिती नाही. सनसेट तर खूप वेळ आहे. बघा वरती आहे सूर्य अजून. थोड्या वेळाने नाही, एक तास तरी लागेल. हे सर्व फॅमिली मेंबर काय करतायत? अरे झेंडा लावा, झेंडा वरती जाईल आता पाण्यात, पाण्यात जाईल किल्ला तुमचा. हाय मित्रांनो, भरपूर पोहलो पाण्यामध्ये आणि खूप छान वाटलं kashid बीचवर. आता सनसेट होईलच आहे बघा, टाईम आहे भरपूर. घोडेस्वारी वगैरे इथे असते kashid बीचवर आणि घोडे गाडी वगैरे, उंट वगैरे, उंट सेर वगैरे सर्व होतं. तुम्हाला दाखवतो. खूप पाणी आहे, प्रेशर पण आहे पाण्याला, लाटांना पाणी तेवढा. अरे बापरे, पडलो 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 पडलो, अरे पडलो, अरे चाललो पाण्यात चाललो. बापरे, पाण्याला प्रेशर किती आहे मित्रांनो बघा, जाम प्रेशर आहे. लाटा येतात एकदम फास्ट फास्ट चालले आहेत. बापरे, मित्रांनो, जशी लाट आतमध्ये बाहेर येते तशी पाणी पूर्ण बाहेर जातो आणि तसंच तेवढाच प्रेशरने आतमध्ये जातो. त्याच्यामुळे माणूस आतमध्ये जाण्याची पण शक्यता असते पाण्याच्या बहावाने. तर पोहताना नेहमी काळजी घ्या, कारण खूप पाणी हा जसा चांगला आहे तेवढा वाईट पण आहे. आणि आम्ही खूप सेफ्टी किंवा जास्त आतमध्ये न जाता एन्जॉयमेंट केलेली आहे. हे बघा, इथे जवळपासच एन्जॉय जास्त करतो आम्ही. <laughs> लाटेवर लाट, लाटेवर लाट येते. जाऊ दे, पकडा मला, मी जाईल वाहत. हे बघा मित्रांनो, जसं अरे माकडा, तू मोबाईल भिजवला झाला, मोबाईल वाटवला. चला, वाटवला झाला, वाटवला झाला. ठेवतो फोन, ठेवतो. पाणी उरवला मित्रांनो, पाणी उरते मोबाईलवर. ठेवतो मोबाईल बॅगेत, नंतर काढतो. पोहली नाही ना तू अन्वी? होय, तू पोहली नाही ना पाण्यात? पाण्यात पोहली नाही ना? मजा आली का तुला? नाही, नाही पोहली ना? खाऱ्या पाण्यात मजा नाही आली? नाही आली काय ग? हाय, नमस्कार मित्रांनो. आता सनसेट चालू झाला बघा आणि आता आम्ही निघतोय इथून. खूप छान भारी वाटलं आम्हाला हे पोहताना वगैरे. खूप दिवसाने आम्ही इकडे आलो. प्रत्येक वेळी येतो, जेव्हा आम्ही सणाला वगैरे गावाला येतो तेव्हा आम्ही इकडे येतो आणि खूप मजा येते. आणि आजही आलो सर्व या सर्व मित्रमंडळींबरोबर. तेव्हा हे सर्व माझे भाचे वगैरे आहेत. तर खूप मजा आली पोहताना, खूप एन्जॉय केला आम्ही. आणि बघूया नेक्स्ट टाइम दुसरीकडे जाऊ कुठेतरी. तर इकडे तुम्ही बघायला गेला आतमध्ये डोंगर वगैरे आहेत, हिल्स वगैरे आहेत. खूप चांगली जागा फिरण्यासाठी आहे. तर या कधीतरी भेट द्या या प्लेसला. मला वाटतं तुमच्यापैकी भरपूर जण इथे आले असतील आणि मजा करून गेले असतील. kashid बीच काय कुणाला माहीत असं नाही आहे, सर्वांना माहीत आहे kashid बीच. खूप लोक येतात kashid बीचला. आम्ही नेहमीच असतो kashid बीचला, जास्त नाही, एक 20 किलोमीटर आहे आमच्या गावापासून. आणि खूप भारी वाटते इकडे आल्यानंतर. एकदा तरी यावा, एन्जॉय करावा पाण्यामध्ये खूप. या तुम्ही, या, मजा करा आणि मजा करून जा. Bye bye. Bye.